शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, मंगळवार दिनांक 11/3/2025, कांदा बाजारभाव लाईव्ह आणि थोडक्यात आवक आढावा. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक थोडीशी घटल्याचे पाहायला मिळत आहे. आवक घटून रविवारच्या बाजारभावाच्या तुलनेत आजचे बाजारभाव स्थिरच पाहायला मिळाले. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
11, 12, 21, 22, 31, 32, 41, 42, 50, 51, 52, सुपर.
100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये.
5, 10, 21, 22, 31, 32, 41, 42, सुपर.
हा, 14-15 रुपये.
100 रुपये.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये.
11, 12, 21, 22, 31, 32, 41, 42, सुपर. 140 आहे का सगळं असं? 100 रुपये.
100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
21, 22, 31, 32, 41, 42, 50, 51, 52, सुपर. 100 रुपये.
100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
10, 15, 21, 22, 31, 32, 40, 41, 42, जे मार्का. 60, 70, 80 रुपये.
70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 30, 31, 32, आर मार्का. 50, 60, 70, 90, 100, डबल ए.
50, 60, 70, 80 रुपये, 90, 100 रुपये, 100 रुपये. 70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 25, 30 रुपये.
1, 2, 11, 12, 25, 30 रुपये. आर मार्का. 100 रुपये.
100, 125 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
31, 32, 41, 42, 50, 51, 52, 60 रुपये, डबल बी.
100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 30 रुपये, 31, 32, जे मार्का.
100, 125 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
31, 32, 41, 42, 51, 52, सुपर.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 30 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये.
5, 10, 21, 22, 40, 41, 42, 50, डबल डी.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 47, 48 रुपये.
5, 10, 21, 22, 31, 32, 41, 42, 46, 47, जे मार्का 100 रुपये.
या 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 30 रुपये, 31, 32, जे मार्का.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
5, 10, 25, 30, 41, 42, जे मार्का.
हे 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
1, 2, 11, 12, 21, 22, 31, 32, 41, 42, 45,
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
5, 11, 12, 21, 22, 31, 32, जे मार्का.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 50 रुपये.
5, 10, 21, 22, 31, 32, 45, 50, डबल डी.
हा 100, 125 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
31, 32, 41, 42, 51, 52, सुपर.
हा 100, 125 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
31, 32, 35, 41, 42, 51, 52, सुपर.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 40.
21, 22, 31, 40, डबल डी.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
100, 5, 10, 21, 22, 31, 32, 41, 42, आर मार्का.
100, 125 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये.
31, 32, 41, 42, सुपर. 151 रुपये, 52, 55, 61, 62, डबल बी.
151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये. 151 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये.
52, 55, 61, 62, 65, 70, डबल बी.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
21, 22, 31, 32, 41, 42, आर मार्का.
हा 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 45, 50 रुपये.
5, 10, 21, 22, 31, 32, 45, 50, सुपर. 100 रुपये,
हा 100, 125 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
31, 32, 45, 50, 51, 52, सुपर मार्केट सुपर. गुरुवारी चालू आहे आपलं.
गुरुवारी 40 रुपये.
151 रुपये, 61, 62, डबल बी.
151, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये.
ही 60, 70, 80 रुपये.
चला 60, 70, 80, 90 रुपये.
100.
100 रुपये.
1, 2.
1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये.
11, 12, 21, 22. आदेश कर रे.
5.
हे 100 रुपये.
चला 100, 125, 30 रुपये, 51 रुपये, 52, 55,
51.
52, 55,
60 रुपये.
60 रुपये.
डबल बी कर. 100 रुपये.
हा, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42 रुपये.
2, 11, 12, 21, 31, 40, 41, 42,
हा, 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42 रुपये, 45 रुपये.
21, 22, 31, 32, 41, 42, 45 रुपये. डबल डी कर.
हा, 100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये.
याच्यात बस का. 21, 22. तुझे का बरं?
काय ना जरा जोड लय आलं बा, हजार दांड.
31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
40, 41, 42, डबल डी मार्केट.
चला 130, 35, 40, 50 रुपये.
क्या पूछा था गोला में?
चला 130, 35, 40 रुपये, 41, 42, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये.
41, 42, 51, 52, 55, 60. डबल बी कर. 100 रुपये.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये.
21, 31, 41, 42, डबल डी कर.